समृद्धी महामार्गाने गांजाची तस्करी करणारी टोळी जेरबंद. नाशिक ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई. एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम गांजा जप्त. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील राज्य व राष्ट्रीय महामार्गावरून अंमली पदार्थाची गांजाची होणारी अवैध तस्करी रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये प्रभावी कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांच्या पथकाने समृद्धी महामार्गावर शिवडे तालुका सिन्नर परिसरात सापळा रचून गांजा अवैधरित्या तस्करी करणारे दोन चारचाकी वाहनांवर छापा टाकून सुमारे एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा अवैध गांजा जप्त करून कारवाई केली आहे. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी समृद्धी महामार्गाने नागपूरकडून मुंबई बाजूकडे दोन चारचाकी वाहनांमध्ये गांजाची मोठ्या प्रमाणावर तस्करी होणार असल्याची गोपनीय बातमी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांना मिळाली होती. बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेचे चार पथके तयार करून सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत समृद्धी महामार्गावर गस्त नेमण्यात आले होते. दरम्यान नागपूर बाजूकडून मुंबईच्या दिशेने एक सफेद रंगाची स्विफ्ट व एक चॉकलेटी रंगाची होंडा अमेज कार भरधाव वेगाने येताना दिसली. सदर वाहनांचा पोलीस पथकाने शिताफीने पाठलाग केला असता त्यापैकी स्विफ्ट कार युटर्न मारून नागपूर दिशेने भरधाव वेगाने गेली व अमेज कार ही मुंबईच्या दिशेने पळून गेली. दोन्ही वाहनांचा पोलीस पथकाने पाठलाग करून स्विफ्ट कार ही कोकमठाण टोलनाक्या परिसरात अडविले. तसेच अमेज कार मधील चालकाने शिवडे गावाच्या शिवारात वाहन सोडून तेथून पलायन केले. सदर दोन्ही ठिकाणावरून ताब्यात घेतलेले इसम व वाहनांची पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्या ताब्यात खालीलप्रमाणे मुद्देमाल मिळून आला. एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा, एकूण किंमत चोवीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे ऐंशी रुपये. वाहतूक करण्यासाठी वापरलेल्या एक सफेद रंगाची मारुती स्विफ्ट कार, एक चॉकलेटी रंगाची होंडा अमेज कार, तीन मोबाईल फोन, पंधरा हजार रुपये रोख असा एकूण छत्तीस लाख एकोणतीस हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींची नावे: भरत नारायण चव्हाण, वय वर्ष पस्तीस, राहणार अण्णाभाऊ साठे नगर, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तुषार रमेश काळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार ज्ञानेश्वर रोड, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. संदीप कचरू भालेराव, वय वर्ष बत्तीस, राहणार गंगानगर, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. सुनील भास्कर अनार्थे, राहणार शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
सदर गुन्ह्यातील फरार आरोपी सुनील भास्कर अनार्थे हा नाशिक शहरातील कुख्यात टिप्पर गँगचा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरात अंबड, सातपूर, सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये मोक्का घरफोडी, चोरी, आर्म ॲक्ट, खुनाचा प्रयत्न यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अकरा गुन्हे दाखल आहेत. तो सध्या श्रीरामपूर व शिर्डी परिसरात वास्तव्यास आहे. तसेच त्याच्यावरील साथीदारांवर संदीप कचरू भालेराव यांच्यावर देखील पुणे, बुलढाणा, अहिल्यानगर जिल्ह्यात दरोडा व चोरी या प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपी हे ओडिसा राज्यातून चारचाकी वाहनांमधून गांजाची तस्करी करत होते. तसेच महाराष्ट्र राज्यात गांजाची विक्री कोठे करणार होते याबाबत पोलीस पथक कसोशीने तपास करत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सह पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार सचिन धारणकर, विनोद टिळे, सचिन गवळी, माधव साळे, श्रीकांत गारुंगे, सुधाकर बागुल, नवनाथ वाघमोडे, किशोर खराटे, शरद धात्रक, धनंजय शिलावटे, विश्वनाथ धारबळे, प्रीतम लोखंडे, नवनाथ शिरोळे, आबा पिसाळ, योगिता काकड, रवींद्र गवळी यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली आहे.